ओम नमः शिवाय. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष कसं असणार आहे? हे वर्ष आहे बदलाचं, यशाचं आणि स्वतःची एक नवीन ओळख निर्माण करण्याचं. खरं तर या वर्षात खूप मोठे बदल आणि प्रगतीच्या अनेक संधी तुमच्यासमोर येणार आहेत. चला तर मग पाहूया की या वर्षाला आकार देणारी मूळ ग्रहस्थिती नेमकी कशी आहे आणि तिचे सकारात्मक परिणाम काय असतील. बघा, दोन हजार सव्वीसमध्ये बृहस्पती, शनी आणि राहू हे तिन्ही ग्रह अत्यंत अनुकूल स्थितीत आहेत आणि याचाच अर्थ संपूर्ण वर्षभर मिथुन राशीच्या जातकांना सातत्याने लाभ मिळत राहील. अनेक क्षेत्रांमध्ये प्रगतीचा मार्ग आपोआप मोकळा होईल. आणि यातही बृहस्पतीचं भ्रमण हे तर फारच विशेष आहे. यामुळे काय होईल तर संवाद कौशल्य आणि सामाजिक प्रतिष्ठा या दोन्ही गोष्टी वाढतील आणि साहजिकच यामुळे एक प्रभावी व्यक्तिमत्व तयार व्हायला मोठी मदत मिळणार आहे. बरं, आता वळूया व्यावसायिक क्षेत्राकडे, म्हणजे नोकरी, व्यवसाय याबद्दल बोलूया. दोन हजार सव्वीस हे वर्ष या बाबतीत खूप महत्त्वाचं आहे. प्रगतीसाठी अनेक संधी हे वर्ष घेऊन येत आहे. या काळात काय काय होऊ शकतं? तर पदोन्नती मिळण्यापासून ते स्वतःला एखाद्या विषयातला तज्ज्ञ म्हणून सिद्ध करण्यापर्यंत व्यावसायिक प्रगतीचे वेगवेगळे मार्ग खुले होताना दिसतील. इतकंच नाही तर काही नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्याची संधीसुद्धा मिळू शकते. आणि हो, काही क्षेत्र तर विशेष अनुकूल आहेत, जसं की मीडिया, शिक्षण, लेखन, मार्केटिंग आणि कन्सल्टिंग. या क्षेत्रांमध्ये मिथुन राशीच्या जातकांना त्यांची जी नैसर्गिक बुद्धिमत्ता आणि संवाद कौशल्य आहे ना, ते वापरण्याची एक उत्तम संधी मिळेल. त्यामुळे इथे केलेले प्रयत्न नक्कीच जास्त फळ देतील. ठीक आहे, आता जरा आर्थिक स्थितीबद्दल बोलूया. पैशांच्या बाबतीत हे वर्ष कसं असेल? तर असं दिसतंय की ह्या वर्षात आर्थिक परिस्थिती हळूहळू पण निश्चितपणे मजबूत होत जाईल. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, विशेषतः जून महिन्यानंतर संपत्तीमध्ये एक मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा जो काळ आहे ना, तो आर्थिक लाभासाठी खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. उत्पन्न कसं वाढेल? तर असं दिसतंय की एकापेक्षा जास्त मार्गाने उत्पन्न मिळू शकतं. काही नवीन प्रकल्प हाती येतील आणि सामाजिक संबंधांमधून सुद्धा आर्थिक समृद्धी मिळण्याचे संकेत आहेत. आता बघा, या वर्षी जर यश मिळवायचं असेल तर मिथुन राशीचे जे मूळ गुण आहेत, म्हणजे बुद्धिमत्ता आणि संवाद कौशल्य, हेच सर्वात महत्त्वाचे ठरणार आहेत. म्हणजेच काय, तर या वर्षात तुमच्या बोलण्याच्या जोरावर, तुमच्या संवाद कौशल्याच्या जोरावर अनेक संधी उपलब्ध होतील. आपले विचार, आपल्या कल्पना जर इतरांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवता आल्या तर प्रगतीचे अनेक मार्ग आपोआप खुले होतील. आणि आता आपण वळूया या संपूर्ण विवेचनाच्या सर्वात महत्त्वपूर्ण भागाकडे, तो म्हणजे उपाय. या वर्षात जी सकारात्मक ऊर्जा आहे तिच्याशी जुळवून घेण्यासाठी काही अत्यंत प्रभावी आणि पारंपरिक पद्धती आहेत, त्या आपण समजून घेऊया. बघा, हे जे उपाय आहेत ते अत्यंत शांत मनाने आणि श्रद्धेने करायचे आहेत. यातला पहिला उपाय आहे मंत्रजप.
ओम बूम बुधाय नमः या मंत्राचा नियमित जप करावा, विशेषतः बुधवारी. यामुळे काय होतं तर मानसिक शांती मिळते आणि विचारांमध्ये एक प्रकारची स्पष्टता येते. दुसरा उपाय आहे गणेश आराधना. बुधवारी श्री गणेशाची पूजा करून त्यांना दुर्वा अर्पण कराव्यात. यामुळे बुद्धी तीव्र होते आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते. आणि तिसरा तितकाच महत्त्वाचा उपाय म्हणजे शैक्षणिक दान. जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना वही, पुस्तकं किंवा पेन यांसारख्या वस्तू दान करा. यातून जे सकारात्मक कर्माचं फळ मिळतं ना, ते या वर्षातल्या यशासाठी खूपच आवश्यक आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हे उपाय कोणत्याही बाह्य गोष्टींवर किंवा वस्तूंवर अवलंबून नाहीयेत. ते पूर्णपणे आपल्या श्रद्धेवर आणि आपल्या कर्मावर आधारित आहेत.
आणि सरतेशेवटी या वर्षाचं जे अंतिम आणि सर्वात महत्त्वाचं सूत्र आहे ते लक्षात ठेवा. संधी अनेक येतील, पण एकावेळी एकाच कार्यावर लक्ष केंद्रित करणे हीच दोन हजार सव्वीस मधल्या मोठ्या यशाची गुरुकिल्ली आहे. जर हे जमलं तर मिथुन राशीच्या जातकांना मोठं यश निश्चितपणे मिळेल. हे वर्ष आहे आपल्या संवाद कौशल्यातून संधी निर्माण करण्याचं.